नमस्कार, मी प्रमोद. आज एक मे महाराष्ट्र दिन आणि याच दिवशी आज एक मे कामगार दिन साजरा केला जातो. कामगार दिन म्हणजे काय की जे मजूर, जे पुरुष आणि महिला कष्टाचे कामं करतात त्याला कामगार म्हणतात आणि एक मे हा कामगार दिवस म्हणून साजरा केला जातो. मी कामगार कुठल्या कुठल्या प्रकारचे असतात? शेतमजूर देखील कामगार आहेत, वीटभट्टीवर काम करणारे कामगार आहेत, बांधकामावर काम करणारे कामगार आहेत, फरशी बसवणारे कामगार आहेत. सगळ्या संघटित आणि असंघटित क्षेत्रामध्ये काम करणारे सरकारी किंवा निमसरकारी जे कर्मचारी आहेत ते देखील कामगार आहेत. भंगी काम करणारे देखील बाल आपलं कामगार आहेत. तर संपूर्ण जगामध्ये बाल सॉरी हे कामगार आणि बालकामगार आहेत. तर मी तुम्हाला एक वेगळा आगळा उपक्रम सुचवणार आहे. कामगार दिन किंवा बाल कामगार दिने भाषण ठोकणारे खूप लोक आहेत. भाषण ठोकून काही परिवर्तन होत नाही, फक्त वेळ वाया जातो, खर्च होतो. म्हणून माझं मत आहे की आपण कृती कार्यक्रमावर आलं पाहिजे आणि केलं पाहिजे आणि नंतर सांगितलं पाहिजे. आधी केले मग सांगितले तरच परिवर्तन होऊ शकतं. एक मे कामगार दिन आणि बारा मे सॉरी बारा जून आंतरराष्ट्रीय बाल कामगार दिन म्हणून साजरा केला जातो आणि बारा जून हा आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेने हा दिवस फिक्स केलेला आहे, म्हणजेच इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन म्हणजेच I L O. आपल्या भारतामध्ये आणि जगामध्ये विशेषतः भारतामध्ये चौदा वर्षापेक्षा खाली काम करणारे मुलं हे बालकामगार समजले जातात आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर अठरा वर्षापेक्षा कमी वयामध्ये काम करणाऱ्या मुलांना बालकामगार समजलं जातं. त्याच्यामध्ये बी दोन प्रकारचे बालकामगार आहेत, धोकादायक क्षेत्रात काम करणारे आणि बिगर धोकादायक क्षेत्रामध्ये काम करणारे. तर मी माझा जन्म एक जून एकोणीसशे सत्तावन्नला झाला आहे. अर्थात ही तारीख चुकीची आहे. त्यावेळेस मास्तर लोकांनी आला वर्गात कधी बी एक जून एक जून म्हणजे आमच्या लहानपणी एक जून तारीख ही जवळजवळ प्रत्येक गावातल्या प्रत्येक माणसाची आहे. ते चुकीची तारीख आहे, शिक्षकांनी टाकलेली आहे. तरी परंतु आता कायदेशीर मला तीच तारीख सांगावी लागते. तर मी आज एक मे दोन हजार पंचवीस ते बारा जून दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये जे कुणी व्यक्ती, मग ते महिला असेल, तरुण असेल, नागरिक असेल, विद्यार्थी असतील, आपल्या आजूबाजूला जर बाल कामगार काम करत असतानाही नजर पडला, मग ते हॉटेलमध्ये असेल, वीटभट्टीमध्ये असेल किंवा गॅरेजमध्ये असेल किंवा अन्य कुठेही फटाकड्याच्या दुकानात असेल, कापड दुकानात असेल, तर त्याचा फक्त एक फोटो काढा. फोटो काढताना मात्र गुगल मॅपवर काढा, म्हणजे त्या ठिकाणी तारीख, वेळ आणि ठिकाण येते. फोटो काढताना किंवा शूटिंग करताना त्या दुकानाचा पूर्ण पत्ता आला पाहिजे. समजा हॉटेलचा असेल किंवा गॅरेजचा असेल तर त्या दुकानाचा सुद्धा फोटो, त्याचा बोर्ड आला पाहिजे. म्हणजे त्याचं नाव, गाव, पत्ता सर्व डिटेल असतं, मोबाईल नंबर देखील असतो. म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणचा फोटो काढणार त्यातली तुम्हाला माहिती बऱ्यापैकी पाहिजे. त्या बालकामगारचं नाव नसलं तरी चालतंय, अशा पद्धतीचा फोटो किंवा व्हिडिओ काढा आणि चाइल्ड हेल्पलाईन दहाशे अठ्ठ्याण्णवला फोन करा. त्यांना सांगा माझ्याकडे फोटो आहे, माझ्याकडे व्हिडिओ आहे. आणि मग ते ताबडतोब त्यांचं मुख्य दहाशे अठ्ठ्याण्णवचं ऑफिस, ज्या जिल्ह्यातून फोन आलेला आहे तुम्हाला ते विचारतात तुमचं नाव आणि तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून बोलताय आणि तुम्ही कधी काय मुलाचं वर्णन सांगा.
तर त्यांना सरळ सांगायचं की माझ्याकडे फोटो आहे. मग तुम्ही ज्या जिल्ह्यातून फोन केलेला आहे त्या जिल्ह्याकडे तो तुमचा नंबर जातो, तिथून तुम्हाला नम फोन येतो आणि तो फोन आल्यानंतर तुम्ही जो फोटो किंवा व्हिडिओ काढलाय त्या मोबाईल नंबरवर ते फोटो आणि व्हिडिओ त्यांना पाठवून द्या. झालं, तुमचं काम संपलं. अशा पद्धतीचा आपण आज एक निर्णय घेऊ. आजपासून म्हणजे एक मे दोन हजार पंचवीस ते बारा जून दोन हजार पंचवीसपर्यंत जे व्यक्ती या स्पर्धेमध्ये, या अभियानामध्ये सहभागी होते तर त्यांना मी माझ्या वाढदिवसानिमित्त त्यांना अशा पद्धतीचा एक स्कूल बॅग बक्षीस म्हणून त्यांना दिली जाईल. मात्र त्यांनी त्यांनी काढलेला फोटो, व्हिडिओ शूटिंग माझ्या देखील मोबाईलवर पाठवणं बंधनकारक राहील. आणि मी याद्वारे महाराष्ट्रातील सर्व नागरिकांना आव्हान करतो की आपण देखील आपल्या वाढदिवसानिमित्त लाखो रुपये खर्च करू नका, बॅनर छापू नका, कुणाला कुठेतरी फटाकडे वाजवू नका, कार्यकर्त्यांना उगा हॉटेलमध्ये बिर्याणी, मटण, दारू देऊ नका. त्याच्यापैकी गरीब बालकामगार त्याची सुटका करा, त्याला मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी त्याच्यासाठी आपण ह्या अभियानामध्ये सहभागी व्हा, एवढे मी तुम्हाला विनंती करतो. आणि जे जे लोक माझ्या पद्धतीने मी जसं जाहीर केलेलं आहे वाढदिवस बालकामगार मुक्त म्हणून जाहीर करण्यासाठी अशा पद्धतीचा उपक्रम राबविण्याचा ज्यांची इच्छा आहे त्यांनी मला संपर्क साधा. आपलं एक महाराष्ट्रामध्ये मोठं नेटवर्क आपण तयार करू. एका व्यक्तीने जरी हा व्हिडिओ पाहून एक बाल कामगार जरी मुक्त केला तरी मी खूप मोठा यशस्वी झालेलो आहे, आनंदी झालेलो आहे, असं समाधानी होईल आणि त्या व्यक्तीचं मी अभिनंदन करतो. जास्तीत जास्त लोकांनी ह्याच्यामध्ये सहभागी व्हा असं मी आव्हान करतो. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद.